एक गोष्ट मला आजही वाटते की पद मिळालं म्हणजे वेगळं काय तुम्हाला मिळतं. आमदार झालो म्हणजे काय पंख फुटले. सत्तेचा वापर लोकांसाठी झाला पाहिजे, हा केंद्रबिंदू पाहिजे. सत्ता हा केंद्रबिंदू कधी नसला पाहिजे. अनेक वेळेला आज विरोधी पक्षात काम करतोय, काही लोक म्हणतात सत्तेत गेलं तर बरं होईल. कदाचित आज आबा असते तर असं काही सांगता येत नाही, पण माझ्या ॲम्बिशन प्रमाणे मी कुठेतरी परदेशात काहीतरी उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं असतो. आज जर मी माझ्या पदाचा वापर करून लोकांसाठी उभा राहू शकलो नाही, तर मग या पदाला काय अर्थ नाही. ज्यावेळेस मी लो फील करतो त्यावेळेस मी कुठेतरी निवांत चालायला जातो किंवा निवांत मी स्वतः गाडी ड्राईव्ह करायला बसतो. माझी काही ठिकाणं आहेत जिथं मला खायला आवडतं, तिथं मी जाऊन खातो आणि मग मला बरं वाटतं. कधी कधी एकटा जाऊन पिक्चर सुद्धा बघतो, एकटा जाऊन नाटक सुद्धा बघतो. यांच्याकडे काही नसताना या लोकांनी उभं केलेलं आहे. आपल्याकडे असताना आपण नाही करू शकलो तर या आयुष्याला काही अर्थ नाही.